मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुंबई गोवा हायवेवर काळ्या फिती लावून निषेध व्यक्त करण्यात आला. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra police news चोवीस. विकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा काळे झेंडे दाखवून मुंबई गोवा हायवेवर निषेध व्यक्त करण्यात आला. गेल्या अनेक वर्षापासून मुंबई गोवा हायवेची परिस्थिती पाहण्यासाठी आज सन्माननीय मुख्यमंत्री साहेब आले होते. या हायवेची परिस्थिती बघून महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी मुख्यमंत्र्यांचा काळा झेंडा दाखवून निषेध व्यक्त केला.
छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो. शिवसेना महाविकास आघाडीचा.
चला चला.
मुख्यमंत्री आमचे पण आहेत, आम्ही स्वागत नाही काय करू शकत. इथले प्रश्न त्यांना आम्ही आता नाही सांगायचे तर कधी सांगायचे? महिलांवर इतके अत्याचार होत आहेत, सातत्याने आम्ही निषेध करतोय त्याचा. या रस्त्यावर एवढे अपघात होत आहेत, हे आम्ही स्थानिकांनी नाही सांगितलं त्यांना कळणार कुठून? प्रत्येक गोष्ट काळा रंग आला म्हणजे निषेधच असतो असं काही नाहीये. प्रश्न पण मांडले पाहिजेत आम्ही. मग असं असेल तर आम्हाला निषेध करायला लागेल.
साहेबांचा निषेध पण आम्ही केला तेव्हा आम्हाला अटक आम्ही आमच्या
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा, महिला अत्याचार विरोधी मुख्यमंत्र्यांचा, महिलांवर अत्याचार होऊ देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा, महिलांना सुरक्षा न देणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा, महिलांना सुरक्षा न देणाऱ्या एकनाथ शिंदेंचा. असा कसा मुख्यमंत्री भाऊ देवा कोणाला नको देऊ. लाडली बहीण बोल कशाला नेताय? आम्ही इथे येऊ दे की त्यांना, येऊ दे त्यांना, येऊ दे त्यांना, येऊ दे त्यांना, अहो येऊ दे, आम्हाला बघू दे ना, आमचा भाऊ येतोय, मुख्यमंत्री आमचा भाऊ आहे, आम्हाला त्याला भेटू द्या. असं कसं बहिणींना तुम्ही असं ताब्यात घेताय? बहिणींची कैफियत ऐकायला येतोय, कशाला येतोय मुख्यमंत्री? असं कसं बोलता तुम्ही चला चला? नाही नाही, असं कसं? आमच्या बहिणींवर अत्याचार होत आहेत हे त्यांना कळायला नको?
नाही नाही, घ्या घ्या घ्या.
मुख्यमंत्री आमचा भाऊ म्हणलाय ना, आम्ही लाडक्या बहिणी आहोत त्यांच्या, मग त्यांना हे नको करायला, सांगायला नको? असं कसं? नाही नाही, असं कसं? आमच्या बहिणींवर अत्याचार होतात, मुख्यमंत्र्यांना कळू दे ना. लाडक्या बहिणी आहेत, लाडक्या बहिणींना असं नेणार का तुम्ही? भावाला भेटून न देणार? याला काय अर्थ आहे? याला काय अर्थ याला काय अर्थ आहे? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा, महाविकास आघाडीचा.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.